मित्रांनो, केंद्र सरकारमार्फत शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपये मानधन देण्यात येते. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने सुद्धा मुख्यमंत्री नमो शेतकरी योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत सुद्धा शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये देण्यात येते. तर मित्रांनो, दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये नमो शेतकरी पहिला हप्ता एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे वीस कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर दुसऱ्या हप्त्यासाठी ऑगस्ट ते नोव्हेंबरसाठी लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला. त्याचबरोबर तिसऱ्या हप्त्यासाठी डिसेंबर ते मार्च या महिन्यामध्ये दोन हजार एवढा निधी मंजूर करण्यात आला. आता सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षांतर्गत मंजूर तरतुदीतून योजनेअंतर्गत चौथा हप्ता म्हणजेच एप्रिल ते जुलै या महिन्यामध्ये लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, चौथ्या हप्त्याचं जे वितरण होणार होतं तर ते एप्रिल ते जुलै या दरम्यान व्हायला पाहिजे होतं, परंतु मित्रांनो आता शासनाने निधी मंजूर केलेला आहे, त्यामुळे चौथ्या हप्त्याचं जे वितरण असणार आहे तर ते या महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की विचारा. भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.